लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी सरकारनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला महिलांना सहभागी करून घेण्यात आलो होतो मात्र आता सरकारनं योजनेच्या लाभार्थींची छाननी करण्याचा निर्णय घेतला या छाननीमुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या लाखोंच्या संख्येनं कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते तर विरोधकांनी लाडकी बहीण योजनेच्या छाननीवर टीका केली आहे तसंच लाडकी बहीण योजनेचं अनुदान पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं असा सवालही विरोधकांनी केला दरम्यान सरकारनं छाननी आणल्यानं लाखो बहिणी या योजनेतून हद्दपार होण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे तर नेमक्या कोणत्या अर्जाची छाननी होणार आहे ते जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा अर्जांची छाननी चारचाकी वाहन असलेल्या अर्जांची होणार पडताळणी एकाच महिलेनं दोन अर्ज दाखल केलेत अशा अर्जांची होणार स्क्रुटिनी श्कु, लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जांची छाननी आधार कार्डवर आणि कागदपत्रावर नावांमध्ये तफावत असलेल्या अर्जांची पडताळणी सरकारची भूमिका काय आणि त्यावर विरोधकांनी काय का टीका केली आहे पाहूया जी मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचं आम्ही एक, एक, एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं ला आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं आम्हाला आहे त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साइल करणार आहोत नेहमी किसान सन्मान योजनेच्या सुरुवातीला या महाराष्ट्रात सव्वा कोटी लोकांना दिलं जात होतं आज फक्त ब्याऐंशी लाख लोकांना दिलं जात याचाच अर्थ किती लोक कमी झाले जवळजवळ बेचाळीस लाख लोक कमी झालेले आतापर्यंत तसंच लाडकी बहिणीला हे करणार सरकार